नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले त्या, दिवस उगून वर आलाय. आता सकाळ सकाळ करायची स्वयंपाकाला सुरुवात. त्याच्या आधी म्हटलं भाजीसाठी वांगे न्यावे तोडून, वांग्याची भाजी करायची आज. आता वांगे घेते तोडून झाडाची, ताट आणले वांगी न्यायला. वांगे तोडून घेतली. चला आता घरात जाते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. किचन कटा स्वच्छ धुवून घेतलाय आणि इकडं दोन्ही गॅसवर दोन्ही पण बाजूला दूध तापायला ठेवले ती. हे कालचं आणि आत्ता धार काढलेलं. रात्री चांगला पाऊस झालाय आणि सकाळ सकाळ दिवस उगून ऊन पडले, त्यामुळं मस्त वाटते. चला आता दूध तापते ती, तोपर्यंत वांग्याचं काटा काढून घेते आणि वांगे चिरून घेते. वांगे चिरून पाण्यात ठेवले ती. आणि त्या फोडणीसाठी कोथिंबीर, खोबरं आणि लसूण बारीक करून घेतली. कढई ठेवली गरम व्हायला. चला आता आमटी करून घेते वांग्याची. कढईत तेल ठेवले गरम व्हायला. तेलामध्ये मोहरी, जिरे, करून घेतलेलं वाटण, थोडीशी हळद, फोडणी चांगली परतली. आता त्याच्यामध्ये काळा तिखट टाकते. आणि वांगे एकदा गरम केलेलं पाणी पाणी टाकते आता.
मीठ टाकते. गॅस बारीक करून ताट झाकून भाजी शिजायला ठेवते. आता भाजी शिजते तोपर्यंत कणिक मळून घेते. कणिक मळून घेतली. चला आता चपात्या करून घेते. आणि इकडं आता आपलं वांगं पण शिजले. शेंगदाण्याचं कूट टाकते. भाजीला एकदम मस्त अशी तरी आली. घरातलं सगळं काम आवरले आणि आता माळावर निघालो आम्ही. आज बाया आल्या त्या कांदा खुरपायला आणि राहिलेली केळी पण लावून घ्यायची. केळीचे रोपं नेऊन ठेवले ती माळावर. बायांना सकाळीच पातीला बसवले. ऊन पडले चांगलं, पण तावते ऊन चांगलं, त्यामुळं संध्याकाळी पण आज पाऊस येईल असं वाटतंय. दुपारात येऊन म्हणजे कामात राडा व्हायचा नाही. आपली केळीची सगळी रोपं आणली ती वर आणून ठेवली ती इथं. आणि बायांच्या पण पाती थोड्या कमी नाही लागत आले त्या. सकाळी लवकर आल्या त्या बाया. चला आपण आता आपलं काम चालू करू लागण्याचं. रानातले कामं करून घ्यावे लागतील लवकर. दिवाळी अगदी जवळ आली आता. चला घेतो लावून दोघीजणी आता. दुपारच्या अडीच वाजले त्या आणि इकडं आमच्या आता केळी लावायच्या सात दोऱ्या आहेत अजून. आणि बायांच्या पण पहिल्या पाती लागून दुसऱ्या पण लांबपर्यंत गेल्या त्या. साडेतीन वाजले त्या आणि बायांची मग जेवायची सुट्टी झाली. बाया जेवून परत कामाला लागलेल्या त्या. आता आम्हाला भूक लागली केळी लावून लावून आणि बायांचं पाणी पण संपले. घरी निघाले मी आता जेवण आणायला आणि पाणी आणायला. घरी जाऊन जेवायला घेऊन आले मी. चपाती आणली त्या, वांग्याची भाजी, रानातून थोडून काकडी आणली. चला आता जेवण करून घेऊ या सगळ्यांनी जेवायला. जेवण केले आणि आता परत सुरुवात केली लावायला. खडं खानते पुढे मी. बायांची सुट्टी झाली, बाया गेल्या. आता आम्ही दोघीच आहे रानात.
साडेपाच वाजल्या त्या आणि इथं जेवण करून आपली दीडपात लावून झाली. आता सकाळपासून टिकावानं खांदून खांदून हात दुखायला लागलाय, त्यामुळे आता सुट्टी केली. आणखीन दोन पाती आहे त्या लावायच्या, दोन आणि ह्या अर्धे अडीच पाती आहे त्या, त्या आता उद्या. चला घरी निघालोय आता. रोपं केळीची आणून ठेवली इथं आणि पाणी मारले. मामा पण आले तर गोरं घेऊन. चला आता इथनं गोराच्या ड्युटी घेऊ आपण, आता गोरं घेऊन जाऊ घरी. आ धरती धरती पाणी प्यायला चालली. हाय की बादलीमध्ये, हाय हाय पिती. गाय मात्र पटकन कालवडाच्या वडीनं सगळ्याच्या पुढं आहे. म्हशी बघा अजून किती लांब आहे त्या. आणि इकडं आमची सगळी बच्चे कंपनी निघाली आता दिवाळीचे कपडे आणायला, सगळेजण गेले ती. इकडं खाली मी शेळ्यांना वैरण न्यायला आली आणि थोडंसं माझ्यापासून लांब आहे लांडोर. मी थोडासा कॅमेरा झूम केला आहे, मग दाखवते तुम्हाला. आमच्या इकडं मोर लांडोरसारखं दिसते पण एवढ्या जवळ कधी आलं नव्हतं. आज इथं मकाच्या रानात आले लांडोर. मोर पण इथं असनच कुठंतरी लांडोर आहे म्हटल्यावर. एवढ्या लांब आहे माझ्यापासून. आणि ती हळूहळू पुढे यायला लागली, लांब काही जाई नाही, बहुतेक घाबरत नाही वाटतं ही, नाहीतर बाकीच्या लांडोरती माणसं दिसले की लगेच पळून जाते त्या. बघू आता किती जवळ येते. झालं इथपर्यंत चालली, तिथनं माघारी चालली आता. आता मी पण तिच्या मागं मागं जाते. सगळे पक्षी आपल्या आपल्या घराकडे निघाले आता. दिवस मावळायला चाललाय, सहा वाजले ते आणि रानात आले आल्याच मी लगेच गुरं बांधून खाली आले वैरण न्यायला. चला आता ह्याच्या काय मागं जायला नको, ते काय थांब नाही पण एका जागेला आणि जाई नाही पण. परत मला अंधार पडून वैरण काढायला, वैरण काढून घेते.
शाळाला वैरण टाकली आणून. चला आता कालवडाला सोडते बाहेर प्यायला. गाय बांधली आणून इथं. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागले. चपात्या आणि मटकीच्या डाळाची आमटी करायची. भाजीला फोडणी दिली आताच, तर झाकून ठेवते म्हणजे शिजल भाजी. आता इथं टी व्ही बघत बघत शेंगा फोडायला घेतले ते. सव्वा आठ वाजले त्या आणि मग असे गेलेले पोरं आता आले ती. अरे कपडे दाखव तरी, घरात कुठे घेऊन चालला?
फ्रॉक आणि जॅकेट. बर.
आई मला
हा
ती काय आहे?
शर्ट आहे. किती काय बनेल का ना ते?
ओढणी.
बनेल आले ते वे.
हे मला शर्ट आहे होय.
हा
शर्ट आहे.
पॅन्ट म्हणायचं, पॅन्ट.
पॅन्ट पॅन्ट आहे. अय्या, बालाची पॅन्ट.
सगळ्या सेम सेम आणली ती काय?
शर्ट सेम सेम आणलं.
पॅन्ट पण सेम आहे का?
हा, पॅन्ट पण सेम आहे त्या.
आठ नंबर. ही पण माझीच आहे पॅन्ट. किती नंबर आहे?
दोन दोन ड्रेस आणले का सगळ्याला?
हे माझी पॅन्ट. मला फक्त मला.
तर हे कपडे आणले ती राधाला.
तुझं दाखव बापू.